खपाटीला गेलेली पोटं, अंगावर मांस इतकंच की छातीच्या बरगड्या दिसतील आणि पावसाची वाट पाहणारे खोलवर गेलेले डोळे. थोडक्यात दुष्काळ असा दिसतो. तिन्ही मूलभूत गरजांची मूलभूत गरज म्हणजे पाणी. जेव्हा नद्या, विहिरी आणि आभाळातून पाणी आटून जातं तेव्हा त्या परिस्थितीला आपण दुष्काळ म्हणतो, ज्यात पाणी टंचाई होतेच पण त्यापेक्षा कैक जास्त पटीने अन्न टंचाई होते. असाच भयानक दुष्काळ पडलाय Namibia या देशात. Namibia देशातील लोक सध्या उपासमारीने मरतायत, म्हणून त्या देशाच्या सरकारने लोकांची भूक भागवण्यासाठी 700 पेक्षा जास्त जंगली प्राणी मारण्याचा निर्णय घेतलाय, ज्यामध्ये हत्ती, हरिण, झेब्रा अशा प्राण्यांचा समावेश आहे. नामिबियामध्ये इतका भीषण दुष्काळ कसा पडला आणि त्यासोबतच काही वर्षांआधी भारतात पडलेल्या दुष्काळाबद्दलही जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. राष्ट्रीय उद्यान आणि त्यातल्या प्राण्यांसाठी प्रसिद्ध असलेल्या नामिबियामध्ये काही वर्ष हवा तसा पाऊस पडलाच नाहीये. नामिबियामध्ये दरवर्षी फेब्रुवारीमध्ये सर्वाधिक पाऊस पडतो, पण यावर्षी या महिन्यात अपेक्षित असलेला 20% पाऊसही पडला नाही. पाऊस नाहीये म्हणून शेती होत नाहीये. संयुक्त राष्ट्रसंघाच्या म्हणण्यानुसार त्यामुळे शेती पिकाचं उत्पादन 53% कमी झालंय. धरणांमधलं पाणी सुद्धा 70% कमी झालंय. पाऊस न पडण्याचं कारण अल निनो इफेक्टला मानलं जात आहे. अल निनोमुळे तापमान वाढतं आणि पाऊस पडत नाही. नामिबियासाठी ही परिस्थिती भीषण असण्याचं कारण मे 2023 ते 2024 मध्ये महागाई 5% वाढली आहे, ज्यामुळे खाद्यपदार्थ, तंबाखू, वीज, गॅस आणि पेट्रोलचे दर सुद्धा वाढले. त्यात नामिबियामधील 90% लोक हे शेतकरी आहेत किंवा उदरनिर्वाहासाठी शेतीवर अवलंबून आहेत. या देशातील बेरोजगारीचा दर सुद्धा 20% एवढा आहे. त्यामुळे नामिबियातील अर्ध्याहून अधिक लोकसंख्या गरीब आहे. या दुष्काळामुळे नामिबियाचे राष्ट्राध्यक्ष नांगोलो बुम्बा यांनी 22 मे 2024 रोजी देशात आणीबाणी जाहीर केली होती. नामिबियासारख्या आफ्रिकन देशांमध्ये दुष्काळ परिस्थिती नवीन नाहीये, पण यावेळी नामिबियाला गेल्या 100 वर्षातील सर्वात भीषण दुष्काळाला सामोरं जावं लागतंय. फक्त नामिबियालाच नाही तर झिम्बाब्वे, मलावी आणि झांबिया या आफ्रिकन देशांमध्ये सुद्धा दुष्काळामुळे आणीबाणी जाहीर करण्यात आली आहे. गेल्या महिन्यापर्यंत Namibia देशाचा 84% अन्नसाठा संपला होता. Namibia सरकारकडे लोकांना उपासमारीतून बाहेर काढण्यासाठी कोणताच पर्याय उरला नाहीये. त्यामुळे त्यांनी लोकांची भूक भागवण्यासाठी 723 वन्य प्राण्यांची शिकार करून त्यांचं मांस गरीब आणि जास्त दुष्काळी भागात वितरित करण्याचं जाहीर केलंय. यामध्ये 30 हिप्पो, 60 म्हशी, 100 ब्ल्यू वाईल्ड बीस्ट, 300 झेब्रा, 83 हत्ती आणि 100 हरणांचा समावेश आहे. काही दिवसांपूर्वीच इथे 157 जनावरांना मारलं गेलं होतं आणि एकूण 57,875 किलो मांस दुष्काळी भागात वाटलं गेलं होतं.
फक्त लोकांची उपासमार हे कारण सोडून Namibia सरकार असंही म्हणतंय की दुष्काळामुळे प्राणीसुद्धा अन्न आणि पाण्यासाठी भटकू शकतात, ज्यामुळे जंगली प्राण्यांमधला आणि माणसांमधला संघर्ष वाढू शकतो. त्यामुळे हा निर्णय घेण्यात आलाय. पण काहींचं म्हणणं असं आहे की नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या राष्ट्रपती निवडणुकीसाठी लोकांना खुश करण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय. हत्तीसारख्या प्राण्यांना मारण्यापेक्षा गुरं आणि पाळीव प्राण्यांना मारण्याचा निर्णय घ्यावा असंही काही तज्ज्ञांचं म्हणणं आहे. नामिबियामध्ये झेब्रा, ब्लू वाईल्ड बीस्ट आणि वेगवेगळ्या हरणांचं मांस खाणं हे सामान्य आहे. पण नामिबियाची दुष्काळाची परिस्थिती सामान्य नाहीये. नामिबियाच्या या दुष्काळावरून भारतात 1972 साली पडलेल्या दुष्काळाची आठवण होते. तोही इतकाच भीषण आणि मोठा दुष्काळ होता. भारतातही अन्नसाठा तेव्हा संपुष्टात आला होता. भारताची परिस्थिती आजच्यासारखी नव्हती. भारतात लोकांची भूक भागवण्यासाठी अमेरिकेतून मिलो धान्य विकत घेऊन ते लोकांना द्यायला दिलं जात होतं. हे धान्य अमेरिकेत जनावरांना दिलं जायचं. जनावरांना खाऊ घालण्यासाठीचा चारा नसल्यामुळे त्यांना लांब डोंगरदरीत सोडून दिलं जायचं. हंडाभर पाण्यासाठी लोक मैलोन मैल चालायचे. नामिबियाने घेतलेल्या वन्य प्राण्यांच्या हत्येच्या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही तुमच्या गरजांसाठी मुबलक पाणी वापरू शकत असाल तर तुम्ही लकी आहात. त्या पाण्याचा अपव्यय करू नका. अशाच आंतरराष्ट्रीय घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.